मंडणगड तालुक्याच्या वतीने मंडणगड पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने दोन पंचायत समिती आपले उमेदवार उभे केले आहेत. एक इस्लामपूर पंचायत समिती गण, दुसरं तुळशी पंचायत समिती गण. इस्लामपूर पंचायत समिती गणात आमचे उमेदवार आहेत सौ स्मिता सचिन थोरे. तुळशी पंचायत समिती गणात आहेत सौ राजू रत्ना राजू मोहिते. आणि त्यानिमित्ताने आज आपण ही एक पत्रकार परिषद आयोजित केली आहे. मी सर्वप्रथम मंडणगड तालुक्याच्या वतीने सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत करतो. कमी वेळेत आपण इथे आलात, आपला आभारी आहे. त्यानंतर आमच्या या आपल्या जिल्ह्याचे नेते आणि गेले पंचवीस वर्ष या विधानसभेवर ज्यांनी अविरत राज्य केले असे आमचे आमदार, माजी आमदार सन्माननीय सूर्यकांतजी दळवी साहेब हे या पंचायत समिती गणाविषयी आणि येणाऱ्या निवडणुकीत होणारा बदल याविषयी आपल्याशी संवाद साधतील.
होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपले पहिले सर्व पत्रकार बंधूंचे आपण माझी मुलाखत घेण्याकरता इथं आलात, त्याबद्दल आपलं मनापासून पहिला आभार मानतो. महाराष्ट्राचे दिवंगत उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांना अतिशय वाईट वाटतंय आज त्यांच्याबद्दल. त्यांना
केंद्रात आणि राज्यात बीजेपीची सत्ता आहे. अं, काही महिन्यानंतर आता मंडणगड नगरपंचायतीच्या निवडणुका येत आहेत, त्याचबरोबर ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत. तर अशा वेळेला भारतीय जनता पार्टीची ताकद कुठे तालुक्यात दिसून येत नाही, तेवढं पाठबळ वरनं मिळत नाही असंच दिसून येत आहे. तर त्या संदर्भात काय म्हणाल?
मी पंचवीस वर्ष आमदार होतो, विरोधी पक्षाचा आमदार होतो. आता भारतीय जनता पक्षामध्ये आलोय. भारतीय जनता पक्षाच्या राज्यात आणि केंद्रामध्ये सुद्धा मुख्यमंत्री आणि पंतप्रधान आमच्या पक्षाचे, भारतीय जनता पक्षाचे सर्व जनतेने पाहत आहे. असं असताना मंडणगड तालुका हा खऱ्या अर्थानं मागासलेला तालुका म्हणून या जिल्ह्यात लोक म्हणतात आणि ओळखला जात होता. आता ती परिस्थिती बदलत चाललेली आहे आणि ती परिस्थिती निश्चितपणे सत्तेचा वापर करून या मंडणगड तालुक्याचं कायापालट करण्याचं आमचा सर्वांचा मानस आहे. एवढंच नाही तर याही पलीकडे जाऊन सांगेन, या महाराष्ट्रामध्ये नवीन काही जिल्हे होऊ पाहत आहेत, त्यामध्ये आपला सुद्धा रायगड आणि रत्नागिरी रत्नागिरीचा मिळून अजून एक तिसरा एक जिल्हा होण्याची शक्यता आहे. आणि तो नवीन जो जिल्हा होईल तो मंडणगड, दापोली, खेड, पोलादपूर, महाड, माणगाव अशा प्रकारचं साधारण कार्यक्षेत्र या नवीन जिल्ह्याचं असेल. आणि त्या नवीन जिल्ह्याचं नाव ज्यांनी या देशाची घटना लिहिली, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ गाव हे मंडणगड तालुक्यामध्ये आहे. त्यामुळे नवीन जिल्हा जो होईल त्या जिल्ह्याचं नाव, ते जिल्ह्याचं ठिकाण हे मंडणगड असावं. हा हे माझं अनेक वर्षाचं जे स्वप्न आहे ते आता सत्ता आल्यामुळे आणि मी सत्तेत असल्यामुळे निश्चितपणे वरिष्ठ पातळीवर प्रयत्न करून ते स्वप्न जनतेचं साकार करू आणि या जिल्ह्यामध्ये या मंडणगड तालुक्याचं स्थान एक इतर तालुक्यांपेक्षा उंचावलेलं तुम्हाला पाहायला मिळेल, अशा प्रकारे मी तुम्हाला ग्वाही देतो.